मेरी मिट्टी मेरा देश अभियानाअंतर्गत माहूर नगर पंचायतीच्या प्रांगणात नऊ ऑगस्ट रोजी भारतास दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि विकसित राष्ट्र बनविण्यासाठी स्वप्न साकार करू, गुलामीची मानसिकता मुळापासून नष्ट करू, देशाच्या समृद्ध वारशाचा गौरव करू, भारताची एकात्मता बलशाली करू आणि देशाचे संरक्षण करणाऱ्याप्रती सन्मान बाळगू आणि देशाचे नागरिक म्हणून सर्व कर्तव्यांचे पालन करू, अशी कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी व देविदास जोंधळे यांनी पंचप्रण शपथ दिली.
भारतात एक दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर आणि राष्ट्र बनविण्याचे स्वप्न साकार करू. गुलामीची मानसिकता मुळापासून नष्ट करू. देशाच्या समृद्ध वारशाचा गौरव करू. भारताची एकात्मता बलशाली करू. देशाचे संरक्षण करण्याप्रती सन्मान बाळगू. देशाचे नागरिक सर्व कर्तव्याचे पालन करू. जय भारत, जय हिंद.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष फिरोज दोसानी हे होते, तर तहसीलदार किशोर यादव, मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शहरातील रहिवासी असलेल्या व देशासाठी सेवा देऊन सेवानिवृत्त झालेल्या पाच वीर जवानांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला नगरसेवक, विविध पक्षांचे पदाधिकारी, महिला बचत गटाच्या प्रतिनिधी, विद्यार्थी, प्रतिष्ठित नागरिक व पत्रकारांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. याच कार्यक्रमात रांगोळी स्पर्धेत प्रथम आलेल्या संतोषी महिला बचत गट, द्वितीय आलेल्या प्रेरणा महिला बचत गट, तृतीय आलेल्या समृद्धी महिला बचत गट यांचा तसेच उत्तेजनार्थ म्हणून आप्पास्वामी महिला बचत गट अशा चार महिला बचत गटांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यानंतर सर्वांसोबत शहरात वृक्षदिंडी काढून शहरातील साई पार्क लेआउटमधील आरक्षित जागेवर पंच्याहत्तर देशी वृक्ष रोपांची लागवड करण्यात आली. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.